श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी Meena Tulaskar. आज मी तुम्हाला कारल्याची भाजी बनवून दाखवणार आहे. चला तर मग बघूया साहित्य. ही बघा, ही कारली मी चिरून ठेवली आहे. उभी मधून चिरली, दोन भाग केले आणि त्याच्यातली बिया काढून अशी मी चिरून ठेवली. अर्धा तास झाला मीठ लावून ठेवलं. आता ही पिळून घ्यायची आहे, चोळून वगैरे मळून घ्यायची, ती चोळून नाही मळून घ्यायची. आणि हा कांदा आहे, दोन मोठे कांदे आहेत, बारीक करून ठेवले आहेत कारल्याच्या भाजीत घालण्यासाठी. खोबरं, ओलं खोबरं, बाकी साहित्य तुम्हाला मी दाखवणारच आहे भाजी करते वेळी. आता पहिलं मी आता मळून घेते ही भाजी. मीठ लावून ठेवलं, अर्धा तास झाला आहे. अशी मळून घ्यायची ही भाजी. हे बघा, ही कारली आता मी मळून घेतली, एवढं पाणी निघालं आहे, अजून ती पिळायची आहे. आता हे का तवा पण तापलेला आहे. आता हे सगळं असं मळून घेऊन मी चांगली ती भाजून घेणार पहिली. हे बघा, अशी मळून घ्यायची, सगळं पाणी काढून घ्यायचा. हे पाणी पितात पण काय काय लोकं, आमच्याकडे पण पहिले माझे भाऊ आणि पियायचे, आता नाही कोण पित एवढं. हे असं पिळून घ्यायचं. मीठ टाकलेलं होतं आधी अर्धा तास, त्याच्यामुळे हे सगळं पाणी मस्तपैकी निघालं मळून. हे असं सगळं काढून असं आता ही भाजून घेणार चांगली, आणि नंतर मग भाजून झाल्यावरती मग फोडणीला घालणार. आता अशी भाजून घेते ही पूर्ण, तरी जवळजवळ पंधरा वीस मिनटं तरी जाणारच अशी भाजायला. हे बघा, हे असं भाजून झाले कारली चांगली अशी भाजून घ्यायची पहिली. मध्यम गॅसवरती घेते, जरा वीस मिनटं तरी गेली मला भाजायला ही. तर हे काढून घेते. जेवढी आपल्याला पाहिजे तेवढी कुरकुरीत करून घ्यायची, म्हणजे त्याची भाजी छान होते, मुलं पण आवडीने खातात मग. तर हे काढून घेते आणि आता कांदा घालते. गॅस जरा बारीकच करते. हे बघा, हा कांदा मी असाच थोडा भाजून घेतला आहे. पाणी त्याच्यातलं मी हे करून टाकलं, आटवून टाकलं, कांद्याला पाणी सुटतं ना म्हणून. आता तेल घालते. तेल आपल्याला जेवढं पाहिजे, जरा त्या भाजीमध्ये तेलच जास्त घालायचं तर चांगली लागते, मुलं पण आवडीने खातात व्यवस्थित केली काही. आणि कांदा पण भरपूर लागतो, कांदा पण जास्तच घालायचा, म्हणून मी दोन मोठे कांदे घेतले. हे बघा, तेल पण जास्तच घातलं आहे. आता हे परतून घेते. हे बघा, कांदा चांगला भाजला आहे आधी. आता मी याच्यामध्ये थोडं हिंग टाकते. हिंग एक चमचा हिंग टाकते, मोहरी अर्धा चमचा, थोडीशी हळद, थोडी हळद टाकायची, जास्त नाही. आणि गरम मसाला, हा नुसता मसाला आहे गरम, थोडासा घालते. तुम्हाला जे काय पाहिजे ना ते तुम्ही घालू शकता. मी मा हे बघा, हे आता सगळं ढवळून घेते मी. आता ह्याच्यामध्ये आपण मग हे टाकूया, मीठ टाकूया, चवीपुरतं मीठ एक दीड चमचा टाकायचा, दीड चमचा घालते मी. आता हे सगळं परतून घेते व्यवस्थित. गॅस मी फास्ट ठेवला आहे, आता स्लो करते जरा, कांदा चांगला भाजायला पाहिजे म्हणून. तसा भाजला आहे तो, तर थोडीशी साखर टाकायची याच्यामध्ये, एक चमचा तरी साखर टाकायची, त्यामुळे थोडासा कडूपणा कमी होतो. हे बघा, थोडीशी जास्त टाकली साखर मी, तेवढी कडू लागत नाही. अशी भाजी तुम्ही नक्की करून बघा, छान लागते, मुलं पण खातात. आणि ही भाजी खायलाच पाहिजे, कारल्याची भाजी चांगली असते आरोग्याला. आता कारली घालून घेते, भाजलेली आहे ना, भाजून ठेवली आहे कारली. आणि चांगलं हे परतून घ्यायला पाहिजे आणि नंतर मग मसाला आणि ओलं खोबरं घालायचं लास्टला. हे बघा, हे सगळं असं भाजून घेते चांगलं, दोन मिनटं तरी जातील भाजायला. हे बघा, सगळं मिक्स करायचं व्यवस्थित. बघा किती छान अशीच भाजी किती छान दिसते बघा. त्याला कांदा जास्त वापरला ना तर कडूपणा जास्त येतच नाही याला, छान लागते ते. मी भाजून घेते पूर्ण, जरा फास्ट करते गॅस, स्लो ठेवला एकदम. मसाला घालते अर्धा चमचा, हा मालवणी मसाला आहे, तुम्हाला नुसती पूड घातलात तरी चालते, पण मी मालवणी मसाला वापरते म्हणून मी मालवणी मसाला घालते याच्यामध्ये. मालवणी मसाल्याने जरा चांगलं लागतं. गरम मसाला टाकला आहे तरी पण मी मालवणी मसाला घालते. हे बघा. आणि आता थोड्या वेळाने मग हे सगळं घालून झाल्यानंतर हे परतून सगळं झालं काय थोडं ओलं खोबरं, ओलं खोबरं घातल्याने आणखी चव चांगला येतो याला, नाही घातलं तरी चालतं आपण. हे बघा, हे आता एवढं घालते, सगळं नाही घालणार आहे मी, थोडं ठेवणार आहे, पिठी बनवायची आहे म्हणून. जेवढं पाहिजे तेवढं आपण घालायचं. हे बघा, थोडंसं ठेवलं. हे बघा, आता ही पूर्ण भाजी ढवळून घेते चांगली. ही जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि करून नक्की बघा. धन्यवाद. कारल्याची भाजी चांगली असते आरोग्याला, आठवड्यातून एकदा तरी खायची असते.